कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ. marathwada गेल्या कित्येक वर्षांपासून सतत दुष्काळानं होरपळतोय. यंदाही गेल्या आठवड्याभरात मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या डोळ्यादेखत सगळं पीक पाण्यात गेलंय. संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव अशा सगळ्याच जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. याच सगळ्या नुकसानीचे आकडे जर पाहिले तर ते धडकी भरवणारे आहेत. 13 आणि 14 सप्टेंबरला मराठवाड्यातल्या बहुतांश भागात तुफान पाऊस झाला. बीड आणि परिसरात तर ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. 13 आणि 14 तारखेला 2 दिवसात 32 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली. अतिवृष्टी आणि ढगफुटीमुळं तब्बल 15,00,543 हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झालंय. 14 सप्टेंबरला मराठवाड्यात 17.5 मिमी पावसाची नोंद झाली आहे. याच्यात सगळ्यात जास्त पाऊस बीडमध्ये झालाय. बीडमध्ये 37 मिमी पावसाची नोंद झाली आहे. तर त्यानंतर धाराशिव, परभणी, लातूरमध्ये अतिवृष्टीचा फटका बसलाय. मराठवाड्यात कुठे किती पाऊस झाला हे ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊ. बीडमध्ये 15 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली. लातूरमध्ये 4 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. धाराशिवमध्ये 7 मंडळांमध्ये, परभणीमध्ये 4 मंडळांमध्ये तर हिंगोलीमध्ये 2 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. जवळपास 640 गावांना या अतिवृष्टीचा मोठा फटका बसलाय. यातल्या अनेक गावांमध्ये घरांचं आणि जनावरांच्या गोठ्यांचं तसंच वाहनांचं सुद्धा नुकसान झालंय. तर काही गावांचा संपर्क 2 दिवस तुटलेला होता. राज्यातल्या या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर NDRFच्या 12 तुकड्या राज्यभर तैनात करण्यात आलेल्या होत्या. विशेषतः ज्या बीडमध्ये पावसाचा हाहाकार पाहायला मिळाला त्या बीडमध्ये सैन्याचीही मदत घेण्यात आली. गेल्या कित्येक वर्षांनंतर अशी परिस्थिती बीडमध्ये निर्माण झालेली दिसली आहे. मराठवाड्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय त्याची सुद्धा आकडेवारी आता समोर आलेली आहे. त्यानुसार छत्रपती संभाजीनगरमध्ये 61 गावांमध्ये 4106 शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. जालन्यामध्ये 199 गावांमध्ये 28,948 शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. परभणीमध्ये 391 गावांमध्ये 2,38,000 शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. हिंगोलीमध्ये 805 गावांमध्ये 3,08,471 शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. नांदेडमध्ये 1300 गावांमध्ये 7,12,610 शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. बीडमध्ये 261 गावांमध्ये 1,23,000 शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. लातूरमध्ये 782 गावांमध्ये 3,64,000 शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. तर धाराशिवमध्ये 378 गावांमध्ये 1,90,097 शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. मराठवाड्याचा जर एकूण विचार केला तर 4251 गावांमध्ये तब्बल 15,78,000 शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे.
या संपूर्ण क्षेत्रफळाचा जर विचार केला तर 14,89,631 हेक्टरवरच्या जिरायत शेतीचं नुकसान झालेलं आहे. 3,861 हेक्टरवरच्या बागायती शेतीचं नुकसान झालेलं आहे. 7,071 हेक्टरवरच्या फळपीक असलेल्या शेतीचं, असं एकूण 15 लाख हेक्टरवरच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे. एकूणच या सगळ्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज बीडमध्ये पाहणी सुद्धा केली आहे. गेवराईमध्ये राक्षस भुवन परिसरातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन उपमुख्यमंत्री अजित पवारांनी ही पाहणी केली आहे. शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्यानंतर आता ओला दुष्काळ जाहीर करण्याची सुद्धा मागणी होतीये. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे काही आमदारांनी तशी मागणी सुद्धा केलेली आहे. दरम्यान राज्यात पुढचे 2 दिवस अनेक जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊसही पडू शकतो अशी माहिती हवामान अभ्यासक KS Hosalikar यांनी दिली आहे. एकूणच हे सगळं नुकसान पाहता शेतकऱ्यांना आता सरकारकडून मदतीची अपेक्षा आहे. त्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये सरकारकडून काय निर्णय होणार याकडे सध्या शेतकऱ्यांच्या नजरा लागून आहे. Bureau report, Lokmat.